तर मी दवाखान्यात आता गोळ्या आणायला सुद्धा लोक मला सोबत चल म्हणते गोळ्या आणायला. तर एवढं काय लाजायचं डॉक्टरला, डॉक्टरला भ्यायची गरजच काय. आता त्याला गोळ्या 8 दिवसाच्या गोळ्या दिलत्या, संपल्यात. आता त्याला म्हणलं एकट्याला जातो नको, तू बी सोबत चल, नाही तर पप्पाला तर सोबत घेऊन जातात. आता पप्पाला त्याची सुट्टी नाही म्हणून मी चाले त्याच्यासोबत. तर आता आम्ही बस स्टँडवर बसलोय, तुम्हाला दाखवते बस स्टँड, हनुमान मंदिर, आजूबाजूचा परिसर दाखवते. झोके खेळतात, गार्डन, इथं अंगणवाडी. तर गाडीला टाईम आहे म्हणलं जरा 2-4 मिनटं बसावं इथं, 5 मिनटं अजून टाईम आहे. तर मी चालले आता हनुमान मंदिराच्या मंदिरात. हनुमानराया माझ्या पोराला ताकद शक्ती दे. घंटा माझ्या हाताला येते का नाही? आले आले आले. जय बाप्पा हनुमानराया, माझ्या पोराला ठणठणीत बरा कर, ताकद दे, आजार बरा होऊ दे त्याचा. एवढी कृपा कर बाबा. हे हनुमान मंदिर. तर काही परिसर इथला हे राम लक्ष्मण सीता हनुमानजीची मूर्ती. अशी चांगला मोठा मंदिर आहे बरं का. त्याचं आजूबाजूचे इथं काय काय लोकांना झोपतात इथं संध्याकाळच्या, ज्यांच्या घरी जागा कमी असेल किंवा काय म्हातारे कोतारे माणसं झोपतात. हाय का नाही छान हनुमान मंदिर. कधी कधी आम्ही पण इथं येतो भाजीपाला घ्यायला. चांगला परिसर आहे इकडं मस्त. दुकानं, इकडून रोड आहे चांगला मस्त यायला इथं. ही कोणत्या देवाची आहे बरं पादुका मला नाही माहिती, ही कोणत्या देवाचं आहे, ते नाव बघून गेल्या ती.
कोणीतरी बनवलंय ते. हे अशा ना अशा प्रकारचे झाड आहे इथं. मस्त छान बसायला सावली केली इथं लोकांना बसायला. तुळशीचं वृंदावन. कुठं चालला रे? कुठं चालला? हा, छान आलं. गणपतीचं मंदिर आहे. इथं गणपती. अरे.